हे पहा, आता 12ला 2 मिनटं कमी आहेत. आपण पाटस या रेल्वे स्टेशनवरती आहोत. हे पहा पाटस रेल्वे स्टेशन. या ठिकाणी मात्र आपल्याला तिकीट देण्यासाठी कोणीही नाही आहे. हे पहा, तिकीट खिडकी बंद आहे. हे पहा पाटस या रेल्वे स्टेशनला आपण तिकीट घेण्यासाठी थांबलो असता आपल्याला तिकीट मिळालं नाही. तरी ही रेल्वे प्रशासनाची जे ठेकेदार असतील अथवा जे हे असतील नेते तिकीट देणारे यांची चूक आहे. आता आपण प्रवास कसा करायचा, म्हणजे काही गोष्टी सांगून प्रवास करायचा काय या लोकांना. हे पहा पाटस या ठिकाणी आम्ही रात्री 12 वाजता आहोत आता आणि 23:59 गाडीचा 12 वाजून 15 मिनटं टाईम आहे, तरीही अद्याप ही खिडकी उघडी नाही आहे. आपण आता पाटस स्टेशनला आहोत, आपल्याला तिकीट काही मिळालं नाही आहे. आणि रेल्वेचा प्रवास उद्या कोर्टाची तारीख आहे न्यायालयात, तर न्यायालयीन कामकाजासाठी आपण चाललेलो आहोत. उद्याची तारीख आहे सोलापूर या ठिकाणी पुढील प्रवास आपला सुरू आहे. तर या ठिकाणी आत्ता आपल्याला तिकीट मिळालं नाही, याला सर्वस्व जबाबदार हे रेल्वे प्रशासन नाही का? 12 वाजल्याबरोबर हे पहा, हे तिकीट केंद्र जे आहे हे बंद आहे. पाटस रेल्वे स्टेशन या ठिकाणी आपण आहोत.